नमस्कार, मी धनश्री शिंदे आपल्या धनश्रीज किचनमध्ये स्वागत करते. तर आता गणेश चतुर्थी आली आहे, बऱ्याच जणांकडे सत्यनारायणची पूजा देखील असते, तर त्यासाठी प्रसादाचा शिरा करायचा आहे, पण प्रमाण कळत नाहीये कसं घ्यावं. तर चला आज मी तुम्हाला दाखवणार आहे प्रसादाचा शिरा कसा करायचा ते. अगदी छान मोकळा आणि मऊ असा होतो, अजिबात चिकट असा नाही होत. ज्या काही टिप्स आहेत त्या मी सगळ्या या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहेत, तर रेसिपी लास्टपर्यंत बघायला विसरू नका. तर प्रसादाचा शिरा करण्यासाठी मी इथे हे सगळं साहित्य घेतलेलं आहे. साहित्याची लिस्ट तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा मिळून जाईल. हे सगळं साहित्य मी या वाटीने घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या घरातली कुठलीही वाटी घेऊन त्याचं मेजरमेंट घेतलं तरीही चालेल. तर या वाटीप्रमाणे सव्वा वाटी असं प्रमाण मी घेतलेलं आहे. तर सव्वा वाटी दूध घेतलेलं आहे, एकदा उकळवून असं घेतलेलं आहे दूध. सव्वा वाटी साखर घेतलेली आहे, सव्वा वाटी रवा घेतलेला आहे, सव्वा वाटी तूप घेतलेला आहे, सव्वा वाटी पाणी घेतलेलं आहे आणि त्यानंतर काजू घेतलेले आहेत, बदाम, त्यानंतर तुळशीची काही पानं घेतलेली आहेत, वेलची पूड आपल्याला लागणार आहे आणि त्यासोबतच इथे मी वेलची केळी घेतलेली आहेत, दोन केळी घेतलेली आहेत. तुम्ही जर का साधं केळं घेत असाल तर एक घेतलं मोठं तरीही चालेल. तर आता शिरा म्हणजे प्रसादाचा शिरा करण्यासाठी साधारण आपण सव्वा याचं मेजरमेंट घेत असतो, म्हणूनच मी या वाटीप्रमाणे सगळ्याचं मेजरमेंट हे सव्वा वाटी असं घेतलेलं आहे. सॉरी. तर आता सर्वात आधी आपल्याला सव्वा वाटी दूध आणि त्यासोबतच सव्वा वाटी पाणी हे उकळवून घ्यायचं आहे, कारण की आपण शिऱ्यामध्ये पाणी किंवा दूध टाकताना ते गरमच टाकणार आहोत, थंड असं नाही टाकायचं, नाहीतर आपला रवा जो आहे तो नीट छान असा फुलत नाही. तर दूध आणि पाणी उकळतंय तोपर्यंत आपण बाकीचे प्रोसेस करूया. तर तुम्ही दूध आणि पाणी टाकताना आहे ना, फक्त दूध टाकायचं असेल किंवा फक्त पाणी टाकायचं असेल तर त्याचं प्रमाण तुम्ही दुप्पट करू शकता. तर मी ते सर्वात आधी दोन चमचे तूप टाकून घेतलेलं आहे. हे तूप जे आहे ते आपण आता थोडंसं गरम करून घेऊयात. तर इथे तूप जे आहे ते गरम झालेलं आहे. आता गॅसची फ्लेम एकदम लो ठेवायची आणि लो फ्लेमवरती आपल्याला ड्रायफ्रूट्स जे आहेत ते फ्राय करून घ्यायचे. तर मी ते काजू आणि त्यासोबतच बदाम याचे छान मस्त असे तुकडे करून घेतलेले आहेत. तर ते आता आपण थोडेसे फ्राय करून घेऊया, अगदी जास्त नाही, थोडेसेच असे फ्राय करून घ्यायचे आहेत.
आणि लो फ्लेमवर करायचे म्हणजे ते छान असे क्रिस्पी असे होतात. तुम्हाला जर का ड्रायफ्रूट्समध्ये मनुके टाकायचे असतील तर ते सुद्धा तुम्ही टाकू शकता, पण काय आपण प्रसादाचा शिरा करतोय तर मग मनुके टाकल्यानंतर तो शिरा जो आहे तो लवकर खराब होण्याची शक्यता असते किंवा मग तो आंबट असा होतो. पण जर का तुम्हाला मनुके टाकायचे असेल, तुम्ही लगेचच शिरा संपवणार असाल तर तुम्ही मनुके टाकू शकता. तर आता इथे आपण ड्रायफ्रूट्स जे आहेत ते फ्राय करून घेतलेले आहेत मस्त. चला तर आता काढून घेऊया. तर इथे आपण ड्रायफ्रूट्स छान असे फ्राय करून घेतलेले आहेत. क्रिस्पी क्रिस्पी ड्रायफ्रूट्स तयार आहेत. आता आपण सव्वा वाटी तूप जे घेतलं होतं ते सगळं यामध्ये टाकणार आहोत. आता हे तूप जे आहे ते आपल्याला मेल्ट करून घ्यायचं आहे. थोडंसं गरम झालं पाहिजे. तर इथे तूप जे आहे ते मेल्ट झालेलं आहे, त्यासोबतच दूध जे आहे ते पण उकळलेलं आहे, म्हणून मी सध्यापुरता गॅस बंद केलेला आहे. आपल्याला दूध आणि पाणी जे आहे ते गरमच पाहिजे म्हणून आपण ते गरम करून घेतलेलं आहे. तर आता आपण इथे सव्वा वाटी रवा घेतलेला आहे तो टाकून घेऊ. आणि आता रवा आपल्याला यामध्ये छान असा फ्राय करून घ्यायचा आहे. तुम्ही बारीक रवा घेतलात तरीही चालेल किंवा मोठा रवा घेतलात तरीही चालेल. फक्त एवढंच असतं की जर तुमचा रवा मोठा असेल तर शिरा जो आहे तो छान असा होतो, चिकट असा होत नाही, मोकळा सुटसुटीत असा थोडासा होतो. तर आता साधारण तीन ते चार मिनटं आपल्याला हा रवा लो फ्लेमवरती, लो टू मीडियम फ्लेमवरती फ्राय करून घ्यायचा आहे. तर इथे एक ते दोन मिनटं रवा छान असा आपण फ्राय करून घेतला की आपण यामध्ये ॲड करूयात केळ. तर मी ते केळाचे एकदम बारीक बारीक असे तुकडे करून घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकता. काय करायचं, केळाचे चार भाग करायचे आणि एकदम बारीक बारीक असे या प्रकारे त्याचे तुकडे करून घ्यायचे, म्हणजे ते छान असे स्मॅश होतात. आणि आपल्याला काय करायचं आहे, आपण जेव्हा रवा भाजून घेणार आहोत, रवा भाजतानाच आपल्याला केळ टाकायचं आहे, म्हणजे त्याच्यामध्ये ते छान असं स्मॅश होतं आणि काळं असं पडत नाही, त्यासोबतच त्याचा स्वाद एकदम छान असा येतो, कारण की रव्यासोबत ते केळसुद्धा छान असं फ्राय होतं.
त्यासोबतच मी इथे दूध आणि पाणी परत एकदा थोडंसं गरम करायला ठेवते. गरमच आहे पण आपल्याला अगदी असं उकळलेलं असं टाकायचं आहे, म्हणून मी मगाशी ते वर आलेलं म्हणून गॅस बंद केला होता. आता मी परत गॅस चालू केलेला आहे. तर साधारण तीन मिनटं आपल्याला ह्याची वाफ काढून घ्यायची आहे. मध्ये मध्ये तुम्ही मिक्स कर करत राहिलात तरीही चालेल. तर आपण तीन ते चार मिनटं छान अशी वाफ काढून घेतलेली आहे आणि इथे तुम्ही बघू शकता केळ आणि रवा छान मस्त असं शिजलेला आहे. केळ पण किती छान असं फ्राय झालं आहे आणि त्याच्यामध्ये एकदम असं मिक्स झालेलं आहे. तुम्ही बघू शकता अजिबात असं वेगळं असं नाही राहत, छान मस्त त्या रव्यामध्येच मिक्स होऊन जातं. आणि आता आपण यामध्ये दूध आणि पाणी थोडं थोडं करून टाकणार आहोत. अगदीच सगळंच असं लगेच नाही टाकायचं, थोडं थोडं करत आपल्याला टाकायचं आहे आणि छान असं मिक्स करायचं आहे. ही प्रोसेस करताना गॅसची फ्लेम जी आहे ती आपल्याला लोच ठेवायची आहे, कारण की जर तुम्ही मीडियम किंवा हाय फ्लेम ठेवाल तर ते वरती उडू पण शकतं. आता छान असं मिक्स करून घेऊया आहे. ह्याच्या गाठी अशा आपल्याला होऊ द्यायच्या नाही आहेत, म्हणून छान असं मिक्स करून घ्यायचं. दूध टाकून झाल्यावर छान असं दूध आणि पाणी रव्याने शोषून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता असंच आपल्याला एक तीन ते चार मिनटं हे शिजवून घ्यायचं आहे. आता साधारण चार ते पाच मिनटं मी छान असा शिरा जो आहे तो शिजवून घेतलेला आहे आणि तुम्ही इथे बघू शकता रवा जो आहे तो मस्त असा फुललेला आहे. हा रवा थोडासा शिजल्यानंतर आपण याच्यामध्ये टाकणार आहोत साखर. तर मी इथे सव्वा वाटी साखर घेतलेली आहे. साखर जी आहे ती आपल्याला रवा थोडासा शिजल्यानंतरच टाकायची आहे, आधी नाही टाकलेली, कारण की काय होतं जेव्हा आपण आधी साखर टाकतो तेव्हा आपला शिरा जो आहे तो बऱ्यापैकी चिकट असा होतो. तुम्ही जर का नंतर साखर टाकलीत तर शिरा आपला छान मोकळा असा होईल आणि चिकट असा नाही होणार. तर आता छान असं मिक्स करून घेऊयात. त्यासोबतच आपण यामध्ये टाकणार आहोत वेलची पूड. वेलची पूडचा स्वाद खूप छान येतो शिऱ्यामध्ये.
सोबतच आपण जी तुळशीची पानं घेतलेली आहेत ती पण आता आपल्याला याच्यामध्ये टाकायची आहेत आणि छान असं मिक्स करून घेऊयात. मी इथे साधारण सात ते आठ तुळशीची पानं घेतलेली आहेत आणि जर का प्रसादाचा शिरा म्हटलं तर तुळशीच्या पानांशिवाय तो अपूर्णच. आता हे छान असं मिक्स करून घेऊयात आणि साधारण आता आपल्याला सहा ते सात मिनटं छान असं हे शिजवून घ्यायचं आहे. मधून मधून याला थोडंसं मिक्स करत राहायचं. आता सहा ते सात मिनटं आपण शिजवून घेऊयात आणि मग बघूया. साखर टाकल्यानंतर आपलं हे जे मिक्सचर आहे ते थोडंसं असं पातळ होतं साखर वित वितळल्यावरती. त्यानंतर आपल्याला हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि शिजवून घ्यायचं आहे. साखर टाकून झाल्यानंतर एकूण आपल्याला सहा मिनटं, सहा ते सात मिनटं लो फ्लेमवरती हे शिजवून घ्यायचं आहे. शिरा जो आहे तो शिजवून घेतलेला आहे. चला तर मग आता आपण यामध्ये ड्रायफ्रूट्स टाकूया. छान मस्त क्रिस्पी असे ड्रायफ्रूट्स आपण फ्राय करून घेतलेले आहेत. ड्रायफ्रूट्स टाकून झाल्यानंतर एकदा छान असं मिक्स करू आणि ड्रायफ्रूट्स टाकल्यानंतर छान असं मिक्स करून घ्यायचं. आणि आता इथे आपला हा प्रसादाचा शिरा तयार आहे. चला तर मग आता एका डिशमध्ये सर्व करून घेऊया. तर इथे आपला सत्यनारायणचा प्रसादाचा शिरा तयार आहे. तुम्ही हा आता गणेश चतुर्थी येते तर गणेश चतुर्थीला सुद्धा हा प्रसादाचा शिरा नक्की तयार करू शकता. अगदी कमी वेळात होणार आहे आणि खूप छान असा झालेला आहे. अजिबात चिकट असा नाही झालेला, खूप मस्त असा आपला प्रसादाचा शिरा तयार आहे. आणि मेजरमेंट जे आहे ते सुद्धा मी अगदी करेक्ट असं सांगितलं आहे. जर तुम्हाला मोठ्या प्रमाणात करायचं असेल तर तुम्ही हेच मेजरमेंट डबल केलं तरीही चालेल. तर ही रेसिपी तुम्हाला जर का आवडली असेल तर रेसिपीला नक्की लाईक करा. या गणेश चतुर्थीला हा असा प्रसादाचा शिरा नक्की करा. कसा होतोय मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. त्यासोबतच जर तुम्ही अजून धनश्रीज किचनला सबस्क्राईब नसेल केलं, लगेचच जावा सबस्क्राईब करा. त्यासोबतच बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. बाय बाय, लवकरच भेटूयात नवीन रेसिपी घेऊन.